1 2 3.
हे रिअल वर्ल्ड नाही आहे.
त्यांना पिझ्झा, बर्गर.
कारण त्यांना असं वाटतं की आता शालेय जीवनामधून बाहेर येऊन आपण कॉलेज लाईफमध्ये आलो, सगळं फ्री बर्ड आहोत. जबाबदारीची सुद्धा जाणीव असते.
आयुष्य हे माझी चॉईस आहे.
सो कोणाला मॉडेल केलं पाहिजे, successful people or failed people? Focused on one thing in front of your client and you're yawning like this. Will that client be pleasant enough to चलो इसके साथ बिझनेस करते हैं?
आणि खरं पाहता हे ना लायबिलिटी आहेत. हे काय करणार आहेत बाहेर निघून पैसे कमवून? हे पहिलं डाऊन पेमेंट करणार आहेत आणि त्याचे EMI भरणार आहेत. आयुष्यभर त्या बँकेसाठी काम करणार आहेत, त्या बॉससाठी काम करणार आहेत. मिडल क्लास राहायचं असेल काय करायचं? पैसे कमवायचे, एकतर खर्चात घालवायचे, एकतर लायबिलिटीत घालवायचे, नाही तर जीव मारून वाचवायचे आणि पुन्हा लायबिलिटी घालवायचे. जमा करतोय करतोय, RD करतोय, SIP करतोय, काहीतरी करतोय, पैसे चांगले जमा झाले की लगेच घर 1 BHKचं 2 BHK.
आई वडील आणि मुलं यांच्या कम्युनिकेशनचा गॅप वाढत चाललाय. बऱ्याच गोष्टी आहेत.
Who is the owner of your life?
एक असं एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे, कधी आजपर्यंत कळालीच नाही, पण इथं येऊन असं काय काय जाणीव करून दिल्या सरांनी, जी सरांची टीम आहे.
आणि आज मी खूप लकी आहे की माझ्या पप्पांनी मला इथे पाठवलं आहे आणि मी घरात सगळ्यात रिस्पॉन्सिबल पर्सन बनून दाखवणार आहे. मी माझ्या पप्पांचा मुलगा बनून दाखवणार आहे. Thank you.
पहिले इथं वाटलेलं की यार क्लास आहे, नको यायला, म्हणजे वेस्ट ऑफ टाइम होईल, पण इथं आल्यावर कळलं की जो वेस्ट ऑफ टाइम माझ्यासाठी ठरणार होता तो एक गोल्डन टाइम ठरला आता इथे येऊन.
त्यांना तुम्ही पाथवर आणायचं काम करताय, हे खूप मोठी गोष्ट आहे सर. खरंच thank you so much आणि खूप आभार आहे सर. Thank you.
तर thank you, thank you Disha.